नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, जे पूजा झाली घरामध्ये, गृहप्रवेश आणि होम वगैरे. तर आज दुसरा दिवस आहे. तर आजच्या दिवशी आम्ही सत्यनारायणची पूजा ठेवले घरी. त्याची आज तयारी आहे घरामध्ये. तर तुम्हाला आज ते बघायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओची आता सुरुवात केली मी. सकाळच्या आम्ही जरा तयार झालो आहे साडी वगैरे घालून. तर आई वगैरे आज थांबल्या आहेत दोघी पण, छोटी आणि मोठी ताई. तुम्हाला दाखवते घरामध्ये काय काय तयारी चालली आहे ती. चला जाऊया आपण घरामध्ये. तर इकडे आई आहे. आई कशी आहेस? कसं वाटतंय तुला? कालची पूजा वगैरे कशी मस्त झाली ना? इकडे पूजा ताई आहेत.
हो.
हाय. आता झोपतोय का?
झोपतोय, त्याला झोप आली आहे.
अच्छा. हा. बघा पदुडी, पदू हाय कर. काय बघतो? तेव्हा ट्रेन चालली ना, ट्रेन आहे. हाय अरू.
हाय.
ए प्रांजुती कुठे गेली?
शाळेत.
शाळेत गेली. आणि तू, तुला सुट्टी आहे? आता किती दिवस राहणार आहेस? माझ्याकडे बघ ना आधी, नंतर बघ मोबाईल. आधी किती दिवस राहणार आहेस? जाणार नाही ना लगेच? मग तू डान्स कधी करून दाखवणार आहेस? आज दाखवशील डान्स करून? संध्याकाळी आपण काना लावून मस्त.
मम्मी, मी पण करली.
हा, पदू आणि प्रांजू आणि अदू, आपला आरू दादा आणि अदूला पण घ्यायची. चालेल? नाचणार?
नाही मम्मी,
हा,
आलू नाचल.
आरू पण नाचेल आणि प्रज्ञू पण नाचेल आणि बेबी.
बेबी.
हा, आपण गाणं लावूया. कुठला गाणं लावायचा? कोणता गाणं लावायचा?
काय?
काय कुठला?
इथं लावायचा इथला.
इथला लावायचा?
नाही, इथला बघ.
हा, कुठला?
नाचू नाच.
नाचू नाचू लावायचा. ओके, नाचू नाचू लावूया आरू. हा, मस्त.
मम्मी बघ, ते लावायचा बघ.
काय लावायचा अबू?
आलूचा.
आरूचा लावायचा.
इथं लावायचा.
तू नाचून दाखवशील ना पण?
मम्मी, हॅपी बर्थडेचे लावायचा.
हा, आरू दादाचा हॅपी बर्थडे करायचा आहे.
नाही, गाणे लावत.
हा, हाय. इकडे आई आता वाटाणे सोलते. पदू पण मदत करते वाटाणे सोलाय ना पद्म. पूजाताई बनवत आहेत फ्लावर वाटाण्याची भाजी.
वाटाणा फ्लावर.
फोडणीला काय काय टाकलं पहिला?
ते काय आपलं नेहमीच आहे, जिरा.
नेहमीच जिरं, राई, कढीपत्ता ना.
हा. आता कांदा टाकतो.
बघा, नवीन किचन मध्ये जेवण करायची मजाच वेगळी ना ताई.
मग पहिल्यांदा योगायोग भेटला आम्हाला आमच्या हातून.
हा, प्रगती ताई पीठ मळत आहेत.
पीठ चाललंय.
कशासाठी?
हो, पुरणपोळीसाठी.
पुरणपोळीसाठी.
मस्त मस्त.
पप्पा बघ पदू रेडी झाले, मस्त दिसतंय.
प्रज्ञू कधी रेडी होणार?
हा ड्रेसिंग भारी वाटतंय.
प्रज्ञू कधी रेडी होणार? व्यवस्थित आहे ना?
हा मस्त यजमानी वाटतंय.
चला आता आम्ही, मला वाटतं आमच्या लग्नाची ही पहिली सत्यनारायण पूजा असेल. आम्ही घालणार होतो गावी त्यावेळेस होतं एका वर्षामध्ये 3 कार्य नसतात करायचे, तर आमच्या कुळामध्ये झालेले 2 कार्य, तर मग अजून एक कार्य म्हणजे आम्ही पूजा ठेवलेली त्यावेळेस, त्यानंतर मग राहून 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 गेलेले.
हा
तर मग आम्ही काय केलं आता यावेळेस आमचं नवीन घर पण बनतंय, त्यानंतर मग पूजा पण झाले, गृहप्रवेश, तर मग दुसऱ्या दिवशी आम्ही सत्यनारायणची पूजा ठेवल्या.
पूजा
तर घरातले बहिणी आहेत, त्यांची मुलं आहेत, अण्णा गेल्या कॉलेजला, प्रांजू गेले स्कूलमध्ये, त्यांना आता आणायला जाईल वर्षा, तोपर्यंत मग आपला विधी सुरू करतो. हां, आता आपण भटजी बुवा आलेत, चला दाखवतो तुम्हाला. इकडे भटजी बुवा आलेत. नमस्कार गुरुजी, नमस्कार. आमचं चॅनल आहे यूट्यूबचं आणि इकडे तयारीसाठी सगळं साहित्य रेडी केलंय. सत्यनारायणच्या आता पुन्हा आम्ही आता इकडे पूजन सुरू करणार आहे. इकडे शुभम भाऊ आणि प्रणव भाऊ आलेले आहेत, खास करून त्यांची हेल्प आहे आम्हाला. आणि सकाळी आम्ही आता जाऊन केळवे आणले, शुभम आणि मी, आम्ही गेलो गणेश मार्केटला, भाजी मार्केटला तिकडे, आणि केळवे आणले, नंतर फुलं आणले, सगळं साहित्य काही राहिलेलं ना ते घेऊन आलो आम्ही आता. आणि पूजा सुरू होते आपली.
आता दादा बसतोय पूजेला.
हा छान वाटतंय. आता बघा वरती गाणी पण लावलेत. आणि कुठल्या बाया आंब्याच्या डाळ्या आणलेत. आम्ही पूजन केलेलं सकाळी देवाचं, आणि इकडे आता मी हे आंब्याच्या टावळ्या लावतो इकडे घरामध्ये, 4 ठिकाणी लावायचे असतात ना, 4 दिशेला. इकडे लावल्या, बाहेर लावतो दरवाजाला 2. तुझे शू कुठे आहेत? आम्ही काल गणेश पूजन केलं ना, ते गणेशाची मूर्ती आम्ही इकडे ठेवले. तिथं पण सकाळी पूजन करून घेतले. मामी खास पूजेसाठी आलेले आहे.
आई तेच गप्पा मारत होती माझ्याशी, सांगत होती किती छान वाटतंय, म्हणजे मस्त वाटतंय, सगळं व्यवस्थित झालंय.
हा हा
दोघांची बोलतो मेहनत फळास आली म्हणजे केली ती, ती सांगते तुझ्या उद्देशाने.
हा बरोबर.
हा कसं वाटतं?
मामी आता आहेत ना अजून 10 दिवस तरी आहेत ना इकडे.
छान वाटते.
श्रीकृष्णाची मूर्ती, बाळकृष्ण. आणि काल आम्ही जे पूजन केलं ना ते सगळं उत्तर पूजा म्हणजे सगळं ते काढावं लागतं ना, ते आम्हीच केलं. ॲक्च्युली भटजी करणार होते, पण भटजींना लेट झालं, मग ते म्हटलं तुम्ही करून घ्या, मग आम्ही करून घेतलं आज.
त्याच्यामुळे थोडा उशीर झाला, पण ठीक आहे, होऊन जाईल. आता इकडे पंचामृत मी तयार केलं आहे. त्याच्यामध्ये कच्चं दूध असतं, त्यानंतर मग दही असतं, साखर, तूप आणि मध असे 5 अमृत, 5 पंचामृत त्याला बोलतात. तर ते ॲड करून हे आता तीर्थ तयार केलं आहे. तर ते पंचामृत रेडी होईल. त्यामध्ये तुळशीचं पत्रे ॲड करायचं, त्याच्यामध्ये आता मध घालायचं फक्त बाकी आहे.
बहुभुजबलं समरमी नारळ नमः. सत्यनारायण नारिकेलं समर्पयामि. पुन्हा देवाची प्रार्थना करा. विष्णू महाविष्णू प्रभ विष्णू अनेक सर्वजत्यागम नमामि व्रतम. आता देवाला एक गंधपूर्वः सत्यनारायण गंधाक्षपुष्पं समर्पयामि. जातो. हे भगवान विष्णूचे भाषण ऐकून नारद विष्णू म्हणाले की नारायणा, ह्या व्रताचे फल काय आहे, त्याचे व्रत हे व्रत पूर्वी कोणी केले होते ते मला विस्तार करून सांगा. त्याचप्रमाणे हे व्रत कोणत्या काळी करावे ते सांगा. हे नारायणाचे भाषण ऐकून भगवंत म्हणाले की नारदा, हे व्रत दुःख शौकांचा नाश करणारे असून धनधान्य यांची समृद्धी करणारे, तसेच सौभाग्य व संतती देणारे आणि सर्व कार्यात विजय प्राप्त होणारे हे व्रत आहे.
आता सत्यनारायण कथा पूजन सगळं झालेलं आहे. देवाचा नैवेद्य पण दिलेला आहे. घरच्या देवाला पण नैवेद्य देऊन झाला आहे. आता घरातील सगळे मंडळी एकत्र होऊन आम्ही आता सत्यनारायणाची आरती आणि देवाची आरती आता करतोय. त्यासाठी आता अण्णा पण आलाय. ढोलकी वादन सगळं आम्ही करणार आहे घरामध्येच आणि घरामध्येच करतो आम्ही. आणि कॅमेरा वगैरे शिकवणे आहे.
मोर्या सुखहरता दुःखहरता वरदा विघ्नाशी सर्वे प्रेम सर्वांगी सुंदर वृषेंदुराशी कंठी माळ मुक्ताफळाची जय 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 अवतार अवतार जय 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 श्री दत्ता स्वामी आरती ओवाळी आरती गोविंदा जय देव जय देव जय जय श्री गणराया सत्यनारायण देवा जय जय श्री गणराया सत्यनारायण देवा. शतानंद पूजे पूर्वी कथे आश्रिते दरिद्र वृंदी जाते नोकर मदाने बापासुनी देवत कलियुग चक्रासुत झाले. हळदे तुळशीचा हळदे तुळशीचा सर्व दुःखित लाभले, सर्व दुःखित लाभले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. साधू गुरुचे संतती साधी सदा प्राणी वृद्धा मदारी दोन्ही आहे.
अदू अदू पाया पडतोय मम्मी सोबत. आता झोपेतून उठलेत बच्चे कंपनी. प्रांजू सगळेजण आरतीला होते, आता आरती झालेली आहे. आता सगळ्यांना जेवण असणार आहे. छान वाटतंय. आरू मजा आली का?
हा.
आरती बोलला की नाही तू? आरती बोलला की नाही?
बोल ना.
प्रांजू वाटते बघा प्रसाद सगळ्यांना ड्रोन मधून. काकाला दे, दादाला दे. बोला, तुला घेतलं का? या साईडला आई काय करते बघा, पापड तळवते.
पापड तळत आहे.
इकडे बघा, हे पापड आम्ही घरच्या घरीच जेवण तयार केले आज. पाहुणे मंडळी काल जेवण केलं नाही?
हो, काल गेले जेवण.
कसं झाला गृहप्रवेश आणि कसं झाला सत्यनारायण पूजा?
हो, व्यवस्थित झाले.
व्यवस्थित शास्त्राप्रमाणे विधिवत सगळं झालंय, सगळं झालेलं आहे व्यवस्थित.
हो, व्यवस्थित झाले. हो. विधिवत ते करून टाकले.
फक्त एक आज अडचण झाली की वर्षाला बसायचं नव्हतं, बसायला जमलेलं नाही आज. अडचण आहे तर तसं झालंय, त्याच्यामुळे आज मी एकटाच बसलो. सुपारी म्हणून असं करतात तसं झालंय, पण सगळं विधिवत झालेलं आहे. काल पूर्ण पूजा वगैरे व्यवस्थित झाली, गृहप्रवेश झाला. आज आमची सत्यनारायणची पूजा पण झाली. आता दुपारी सगळ्यांसाठी जेवण आहे, ते बनलंय घरच्या घरी. काय बनलंय जेवण?
डाळ भात आहे, पापड आहे.
डाळ भात आहे, पापड भात, भाजी सगळं.
पापा झाला का?
झाला झाला.
दे ना.
पापड खायला आली का?
नाही, भूक लागली.
भूक लागली तुला? भूक लागली का? आरू दादा
त्याला भूक नाही, त्याला गार्डन मध्ये जायचंय.
गार्डन मध्ये जायचंय? कशाला जायचंय?
हा.
हा पण हा आरू, कशाला जायचं तुला गार्डन मध्ये?
हा. हा.
काय करणार? डान्स करणार तिकडे जाऊन? तू डान्सर आहे की सिंगर आहेस?
गार्डन मध्ये मध्ये स्विमिंग पूल मध्ये जायचंय त्याला.
तू डान्सर आहेस की सिंगर आहेस? कोण? आणि हा प्रज्ञू, अदू,
अदू खेळतोय.
इकडे मंडळी सगळे बसलीत बघा.
चला बसा इथं.
मामी कसं झालं? व्यवस्थित झालं ना पूजा? सगळेजण बसले कथा ऐकायला, मामी बसले. गावाला पण कसे सगळे एकत्र सत्यनारायण कथा तसं. शिवमची मम्मी, हे काकी आलेत, घरातले फॅमिली, आई पण आले.
दुपारची वेळ आहे, आमच्याकडे पूजा झाल्यानंतर जेवण झालं सगळ्यांच्या घरामध्ये. आणि आता <laughs> आम्ही आलो खाली आमच्या गार्डनमध्ये आणि तिकडे स्विमिंग पूल आहे, तिकडे फर्स्ट टाइम पोहायला. ॲक्च्युली मला यायचं नव्हतं, अण्णा, प्रणव आणि सगळेजण आले, ते म्हटले दादा तू ये ना, तर मग आलोय खाली. आणि इकडे आरू पण आहे.
हॅलो, कोई है क्या?
रांजू किती टाइम पाण्यामध्ये असतो? आणि प्रज्ञू पण आहे बघा, प्रज्ञू बघा शिकला पाण्यात जायला, अण्णासोबत जात नाही, इकडे येतोय. तुला येतं पोहता प्रज्ञू? ए गोली की बोली. आरू कसं वाटतंय? लहान मुलांना लहान पाण्यात जायचं. इकडे मामी पण आलेत बघा, मामींना बरं वाटतंय ना? ए तिथे जायचं नाही प्रज्ञू, मार खायचा आहे तुला, ऐकत नाही तो. अनिकेत गेला काय? हा हा, अनिकेत, प्रणव, शुभम सगळेजण. बऱ्यापैकी आहे हो, 4 फूट असेल, 4.5 फूट, 4.5 फूट आहे. कोंडीवरती पोहायला हवंय. मोठी कोंड आहे आमची.
एवढे.
पावसामध्ये मस्त गावाला पाण्यामध्ये पोहायची मजा वेगळी असते, स्विमिंग पूलची मजा वेगळी, पाण्याची वेगळी मजा.
हा, जाऊ आपण.
गावाकडे गेलं की फुल धमाल असते. हे स्विमिंग पूलमध्ये किती जरी पोहलं ना तरी ती गावची मजा नाही, हे सगळं फेल आहे.
हा, गावची मजा नाही, गावचं नॅचरल.
गावचं नॅचरल नाही. आम्ही गावाकडे गेलो की कोंडीवरती जाणं, नदीवरती जाणं, ह्या गोष्टी त्या इथे कम्पेअर नाही करू शकत आपण. छान ना?
हाय.
अन्नाचं कसं वाटतंय?
चांगला.
मस्त ना, उन्हात भारी चिल वाटला जरा.
आपला टायमिंग कितीच आहे म्हणजे?
टायमिंग तर अजूनपर्यंत का लावलं नाही.
सो इकडे टायमिंग आहे आमच्याकडे, म्हणजे आता हे लहान मुलांसाठी वेगळा टाइम, जेंट्ससाठी टायमिंग वेगळा. ते अजून कसं सगळं होईल रेग्युलर तेव्हा समजेल नंतर आपल्याला.
हम्म.
उडी मारून
पण चांगलं वाटतंय, कधी येऊ शकतो. एकटा येऊ शकत नाही, असं ग्रुपनेच चांगलं वाटेल,
हा, ग्रुप पाहिजे. उडी मारू. एकट्याला कंटाळा येणार.
एकट्याला कंटाळा येईल आणि बोर वाटेल काय. पण एक प्रकारचा आपण व्यायामच झाला, एक्सरसाइज आहे ना.
हम्म.
हा,
पाण्यात उतर, पाणी थंड आहे.
सो फायनली आम्ही इकडे भरपूर टाइम पोहलो, जवळजवळ एक तास जास्त, 1.5-2 तास आम्ही पोहलो इकडे, भरपूर टाइम. आणि बघूया आता आम्ही हप्त्यामधून एक तरी दिवस असं येणार इकडे ग्रुपने आणि मस्त एन्जॉय करणार एकदम. म्हणजे मुलांसोबत आम्ही सगळेजण असं फॅमिलीसोबत येणार, त्या दिवशी <laughs> असं मस्त रिलॅक्स करता येईल आणि तो दिवस खास त्यासाठीच काढू आम्ही. तर दररोज नाही, दररोज मजा नाही त्याने. आणि येऊ कधीतरी बघूया प्लॅन नेक्स्ट टाइम कधी होतोय, नेक्स्ट वीकमध्ये वगैरे. तर चलो निखिलेश,
बघा आता सत्यनारायणची पूजा वगैरे आज सगळं झालंय, जेवण वगैरे सगळं. आता आम्ही निवांत सगळं आवरून वगैरे. आता इकडे ताई कुठे गेली बघा, ताई आता रेडी आहे, चालली आता ती सासरी.
हो, चालली आता. हो.
मी थांबणार आहे एक रात्र, उद्या सकाळी जाणार आहे. आणि इकडे वहिनी, हा, आणि आई इकडे, दादा पण
संध्याकाळचे 6 वाजले.
चालू
आहे, तयारी नट्टापट्टा चालू आहे. आणि इकडे बघा ताईचे बॅगा बिगा भरून झालेत, बच्चे कंपनी मोबाईल बघतायत.
बच्चे कंपनी.
गुंतायत.
पण आजचा कार्यक्रम खूप छान मस्त झाला, एकदम भारी वाटलं. 2 दिवस राहिला ताई, मस्त छान मजा आली. पण
सगळे एकत्र भारी वाटलं,
हा
आता चालल्या ते वेगळंच
एकत्र
हो, जरा
वाटतंय.
सगळं भेटलं, मस्त वाटलं.
वेगळं वाटतं ना. तिला बोलली उद्या चल आपण जाऊ,
त्याची
आता आरुषी
आरूची शाळा आहे म्हणून.
शाळा आहे ना, परीक्षा पण चालू झाली ना आता, त्याच्यामुळे
हा, मी पण येणारच होती, पण मी म्हटलं परत.
नेक्स्ट टाइम नक्की येणार ना आता?
लगेच येऊ.
लवकर भेटू आम्ही आता.
मे महिन्यामध्ये लवकर.
हा.
आता म्हणजे फायनली काय शिफ्ट झालं, म्हणजे आम्ही या दिवसाची किती दिवसापासून वाट बघत होतो, आता दिवस झाला पूर्ण.
परीक्षा झाली ना,
आणि म्हणजे देवाचं कार्य करून आम्ही शुभ कार्याला म्हणजे राहायला सुरुवात केली आहे.
भारी वाटलं, मस्त एकदम.
हा.
तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. आज दिवस खूप चांगला. आता मस्त आम्ही खाली स्विमिंग पूल म्हणून जाऊन आल्यानंतर मस्त रिलॅक्स, छान आंघोळ पण झाल्यानंतर मग चहा घेऊन आता निघतो आम्ही.
हा.
तू जरा सोडायला ना, जरा
हो.
हो, येते.
सोडायला. तर चला भेटू लवकरच.
हो, तिकडे
आणि मस्त तुम्हाला कसं वाटतंय व्हिडिओ आणि कमेंट करून जरूर सांगा पूजेचा व्हिडिओ कसा वाटला, बरोबर ना?
हो नक्की.
भारी मस्त.
तर आईतलं का बोलायचं आहे? आईला हसायचं आहे.
<laughs>
<laughs>
कसं वाटतंय नवीन घरात? नवीन घरात मस्त वाटतं.
भारी वाटलं.
हा. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपवतो इकडे. हा व्हिडिओ होता सत्यनारायण पूजा निमित्ताने आम्ही घरात केलेलं सगळं जेवण आणि सगळा हा एक दिवसभराचा व्हिडिओ. मुलं आता एन्जॉय करतायत. आता डेली व्लॉग्स आपले रेग्युलर तुम्हाला बघायला मिळतील, इकडचे बाहेरचे नवनवीन ठिकाणचे ते तुम्हाला बघायला मिळतीलच.
आता जाऊया.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye bye,
Bye
Bye bye bye bye, see you, bye.
tata, see you, bye. कुठे बाय? बाय इकडे आहे. काय करते?
जेवते.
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 <laughs>
bye.